हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण फ्लावरची भाजी पाहणार आहोत. नेहमीची तीच तीच फ्लावरची भाजी खाऊन कंटाळला असाल आणि फ्लावरचा उग्रवास जर तुम्हाला आवडत नसेल तर ही रेसिपी संपूर्ण पहा, म्हणजे जे न खाणारे आहेत ते सुद्धा आवडीने खातील. तर इथे बघा, फ्लावर मी अशा मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलेला आहे. तो स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आता इथे बघा, फ्लावर धुवून झालेला आहे आपला. आणि तुम्हाला हवं असल्यास तुम्ही लहान तुकडे केलेत तरीसुद्धा चालणार आहे फ्लावरचे. त्यानंतरनं कढई ठेवायची आहे. कढईमध्ये तेल टाकायचं आहे सगळ्यात आधी. आणि बघा, सुरुवातीला मी एकच पळी तेल घातलेलं आहे, खूप जास्त घालायची गरज नाही आहे. त्यामध्ये डायरेक्ट फ्लावर घालायचं आहे आपल्याला. तेलावरती फ्लावर छान असा परतवून घ्यायचा. तेलामध्ये तुम्ही जिरं घातलं तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा, तेलावरती हा फ्लावर आपण असा छान परतवून घेऊया. हा किती टक्के शिजवायचा ते सुद्धा पुढे तुम्हाला सांगते. बघू शकता तुम्ही, ह्याला डाग पडलेले आहेत, म्हणजेच आपला फ्लावर बऱ्यापैकी व्यवस्थित झालेला आहे. असे छान डाग पडेपर्यंत ना फ्लावर परतवून घ्यायचा. गॅस बारीक ठेवायचा, बारीक गॅसवरच ह्याला छान असा परतवून घ्यायचा. म्हणजे मग काय होतं, फ्लावरचा जो उग्रवास असतो तो पूर्णपणे निघून जातो. आता तो फ्लावर मी काढून घेतला आहे. त्याच कढईमध्ये पुन्हा तेल घालायचं, मोहरी टाकायची, लसूण ठेचून घ्या किंवा चिरून घ्या, भरपूर लसूण घालायचा आहे आपल्याला. लसूण थोडा परतवून द्यायचा. लसूण थोडा परतला की त्यानंतर त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. आपला लसूण परततोय तोपर्यंत प्लीज जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच एक सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर बघा, कढीपत्ता परतून झाला की टोमॅटो घालायचा आहे आपल्याला आणि टोमॅटोसुद्धा छान मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता मी टोमॅटो परतते तोपर्यंत जर तुम्ही अजूनही लाईक केलं नसेल माझ्या व्हिडिओला तर प्लीज एक लाईक नक्कीच करा, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक खूप जास्त मोलाचे. आता इथे लाल तिखट घालायचे, बेडगी मिरची पावडर घालायची, त्याचबरोबर हळद घालायची आणि गरम मसाला घालायचा आहे. तुम्ही कोणताही खडा मसाला घातलात तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर ना अर्धा चमचा धना पावडर घातलेली आहे मी. मसाले तेलावरती काही सेकंद फक्त परतवून घ्यायचे, कारण की तेल गरम आहे आणि मसाला करपला नाही पाहिजे, त्यामुळे खूप जास्त वेळ परतत बसू नका. लगेचच यामध्ये परतून घेतलेला फ्लावर घालायचा आहे आपल्याला.
तुम्ही जर या पद्धतीने भाजी केली ना तर सगळ्यांना खूप जास्त आवडेल आणि सगळे आवडीने खातील, बोटं चाटत खातील ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. कारण की खरंच ही भाजी करायला खूप सिंपल आहे पण खायला खूप जास्त छान लागते. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि संपूर्ण फ्लावर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जसं व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने नक्कीच एकदा ही भाजी तुम्ही करून बघा. आता बघा झाकण ठेवूया आपण. आपला फ्लावर आधीच एक 30-40% शिजलेला आहे. आता झाकण ठेवून त्याला अजून थोडा शिजवून घ्यायचा. मध्ये मध्ये हलवायचं, पुन्हा झाकण ठेवायचं आणि पुन्हा हलवायचं, असं करत राहायचं जोपर्यंत फ्लावर आपला 90 ते 95% शिजत नाही. तर पाहू शकता तुम्ही बऱ्यापैकी फ्लावर झालेला दिसतोय असा, कारण की खूप जास्त फ्लावर शिजवला ना तो खायला चांगला नाही लागत. तुम्ही 90% शिजवा बघा, तो खायला खूप छान लागतो. एकदा तरी माझ्या पद्धतीने भाजी नक्कीच करून बघा. अजूनही जर लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट करून कळवा. फ्लावरची भाजी झालेली आहे, त्यावरती कोथिंबीर घालायची आहे भरपूर आणि खायला घ्यायची आहे. तर चला उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.